मकर संक्रांती विशेष अगदी ऐकताच लक्षात राहील इतके छोटे व सोपे उखाणे आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. संक्रांतीला देतात हळदी कुंकवाचे वाण, संक्रांतीला देतात हळदी कुंकवाचे वाण, रावांमुळे मला आहे सौभाग्याचा मान, रावांमुळे मला आहे सौभाग्याचा मान. वडिलांची माया आणि आईची खुशी, वडिलांची माया आणि आईची खुशी, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. गुलाबापेक्षा सुंदर दिसते गुलाबाची कळी, गुलाबापेक्षा सुंदर दिसते गुलाबाची कळी, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. हळदी कुंकवासाठी जमल्या साऱ्या बायका, हळदी कुंकवासाठी जमल्या साऱ्या बायका, रावांचे नाव घेते सर्वांनी ऐका. देवापुढे ठेवल्या फुलांच्या राशी, देवापुढे ठेवल्या फुलांच्या राशी, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. आजच्या कार्यक्रमात जमल्या साऱ्या बायका हौशी, आजच्या कार्यक्रमात जमल्या साऱ्या बायका हौशी, रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. जास्वंदीच्या फुलांचा हार शोभतो गणरायाच्या गळ्यात, जास्वंदीच्या फुलांचा हार शोभतो गणरायाच्या गळ्यात, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या मेळ्यात. सोन्याचे मंगळसूत्र सोनाराने घडवले, सोन्याचे मंगळसूत्र सोनाराने घडवले, नाव घ्यायला हळदी कुंकवाच्या दिवशी अडवले, रावांचे नाव घ्यायला हळदी कुंकवाच्या दिवशी अडवले. जीवन म्हणजे सुखदुःखाचा मेळ, जीवन म्हणजे सुखदुःखाचा मेळ, रावांचे नाव घेते झाली हळदी कुंकवाची वेळ. श्रीकृष्ण रास खेळे गोपिकेच्या मेळी, श्रीकृष्ण रास खेळे गोपिकेच्या मेळी, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. कपाळावर कुंकू आणि गळ्यात मोत्याचा हार, कपाळावर कुंकू आणि गळ्यात मोत्याचा हार, रावांचे नाव घेताना आनंद होतो फार. वडिलांची माया आणि आईची खुशी, वडिलांची माया आणि आईची खुशी, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. हळदी कुंकवासाठी जमल्या साऱ्या बायका, हळदी कुंकवासाठी जमल्या साऱ्या बायका, रावांचे नाव घेते सर्वांनी नीट ऐका. हिरव्या हिरव्या रानात चरत होते हरण, हिरव्या हिरव्या रानात चरत होते हरण, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाचे कारण. हळदी कुंकू आहे सौभाग्याची शान, हळदी कुंकू आहे सौभाग्याची शान, रावांचं नाव घेते ठेवून सर्वांचा मान. वेळेचे काळचक्र फिरते रात्रंदिवस, कधी पुनव कधी हवस, वेळेचे कालचक्र फिरते रात्रंदिवस, कधी पुनव कधी हवस, रावांचे नाव घेते आज आहे हळदी कुंकवाचा दिवस. आली आली संक्रांत घ्या सौभाग्याचं वाण, आली आली संक्रांत घ्या सौभाग्याचं वाण, राव आहेत प्रेमळ जशी आनंदाची खाण. हलव्याचे दागिने त्यावर काळी साडी, हलव्याचे दागिने त्यावर काळी साडी, नेहमी खुश राहो रावांची आणि माझी जोडी.
नाही मोठेपणाची अपेक्षा, नाही दौलताची इच्छा, नाही मोठेपणाची अपेक्षा, नाही दौलताची इच्छा, रावांचे नाव घेते तुम्हा सर्वांस मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. आई वडिलांसारखी माया नसते कोणाला, आई वडिलांसारखी माया नसते कोणाला, रावांचे नाव घेते संक्रांतीच्या सणाला. रामायण महाभारतात बघितले असतील सर्वांनी बाण, रामायण महाभारतात बघितले असतील सर्वांनी बाण, रावांचे नाव घेते घ्या संक्रांतीचं वाण. मकर संक्रांती म्हणून ठेवला आहे मी उपवास, मकर संक्रांती म्हणून ठेवला आहे मी उपवास, रावांचे नाव घेते आयुष्यभर असू दे त्यांचा सहवास. संक्रांतीच्या सणाला आहे सुगड्यांचा मान, संक्रांतीच्या सणाला आहे सुगड्यांचा मान, रावांच्या नावावर देते हळदी कुंकवाचं वाण. आज मकर संक्रांत म्हणून दाराला लावते तोरण, आज मकर संक्रांत म्हणून दाराला लावते तोरण, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाचे कारण. संक्रांतीच्या दिवशी तिळाचे काढते सत्व, संक्रांतीच्या दिवशी तिळाचे काढते सत्व, रावांचे नाव घेते आज हळदी कुंकवाचे महत्त्व. संक्रांतीच्या दिवशी पतंग उडवतात आकाशात, संक्रांतीच्या दिवशी पतंग उडवतात आकाशात, रावांच्या सहवासाने सुख आले जीवनात. तिळाची माया गुळाची जोडी, तिळाची माया गुळाची गोडी, परमेश्वर सुखी ठेव रावांची आणि माझी जोडी. तिळगुळ आणि तिळाच्या लाडूने आली संक्रांतीला गोडी, तिळगुळ आणि तिळाच्या लाडूने आली संक्रांतीला गोडी, तुमच्या आशीर्वादाने आनंदी आहे रावांची आणि माझी जोडी.